आज सकाळी जे काही प्रजासत्ताक दिनाच्या दरम्यान झालं होत त्यानंतर आपल्यावर ऍट्रॉसिटी दाखल करावी अशा पद्धतीचा एक सूर आज मागणी होती ते खरं म्हणजे मला आज खूप वाईट वाटलं त्या विषयावर बोलणार नव्हतो पण मला सांगा तुम्ही तुम्हीच दरवर्षी मला दाखवतात म्हणजे बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न यांच्या जयंतीमध्ये मी जेवढा पुढाकार घेतो तेवढं मी म्हणजे मला कोणाला कमी दाखवायचं नाही पण महाराष्ट्रामध्ये बी सांगेल नेते येतात हार घालतात चाले जातात करतात हे कामच आमचं आहे पण मी सर्वसामान्य कार्यकर्त्यांसारखा मिरवणुकीमध्ये शेवटपर्यंत आजार आहे तुम्ही माझ्या मतदार सगळं विचारा म्हणजे मी असं म्हणत नाही विचारा म्हणजे सगळ्या जयंतीसाठी अग्रमी असतो तालुक्यामध्ये सगळ्या गावात जयंती निघाली असते तेवढं अग्रमी असतो तिथे सगळी वाज यागिरीची व्यवस्था सुद्धा मी करत असतो आणि प्रत्येक मिरवणुकीमध्ये ट्रॅक्टर सुरुवात असेपर्यंत त्याच्यावर बसून लेजिम खेळताना तुम्हीच मला दाखवतात चाळीस एक वर्षामध्ये एकही वर्ष असं झालं असेल की अंगामध्ये मी निळा शर्ट घालून बाबासाहेबांची जयंती साजरी केली नाही एकही वर्ष असं नसेल म्हणजे तुम्ही सगळे तुमच्याकडे तुम्हीच दाखवलेलं किंवा सगळ्या चॅनलवर तुम्ही दाखवतात आणि खऱ्या अर्थाने बाबासाहेबांचे विचार असतील समरसता असतील ते झोपाट्याचं मी काम करतो माझ्या मतदारसंघात तुम्ही विचारा प्रत्येक लग्न कार्यात मरणात असं एकही विषय नसतो की मी त्याकडे जात नाही वाड्यात जाऊन जेवणारा मंत्री असताना आतापर्यंत आजपर्यंतसुद्धा मी कार्यकर्ता आहे मी मातंग समाजाचा आमचा वाडासमोर आहे तिथे जाऊन मी त्या ठिकाणी जेवण करत असेल लग्नात जात असेल अण्णा भाऊ साठांची जयंती माझा किती त्या ठिकाणी पुढाकार असतो वाल वाल्मिकी समाजाचा आमचा वाडा आहे त्या ठिकाणीसुद्धा त्या ठिकाणी त्यांच्या कार्यक्रमाला जाऊन त्यांच्या घरामध्ये बसून मी स खऱ्या अर्थाने सामाजिक समरस्या जोपणारा कार्यकर्ता आहे मी संघाच्या मुशीत वाढलेलो आहे ते मला माहीत आहे काय काय नाही आणि म्हणून मला असं वाटतं की सगळ्यात मोठा पुढाकार घेणारा माणूस मी आमच्या गावामध्ये जामनेरमध्ये एवढं मोठं शहर आहे एकही पुतळा नव्हता गेल्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेबांचा पुतळा जिल्ह्यात दोन तीन जिल्ह्यात नसेल एवढा मोठा भव्यदेव पुतळा आम्ही त्या ठिकाणी उभा केला त्यांचं स्मारक त्या ठिकाणी उभं केलं सगळे लोक किती आनंदित आहेत मिरवणुकीमध्ये अशी एकही मिरवणूक नसते की त्या मिरवणुकीमध्ये मी नसेल कधीच नसते तुम्ही विचारा पण आता अनावधानाने एखादं नाव घ्यायचं राहून गेलं आणि म्हणून मला वाटतं त्याच्याबद्दल एवढं कशासाठी कशासाठी हा काही फार मी जाणीवपूर्वक काहीतरी अरुवाच्य बोललो उलटं सुलटं बोललो पण नाव राहिलं म्हणून तुम्ही एवढं त्याचं हे समजलं नाही हा विषय तर कसा आला कशामुळे आला असं नाही आहे आताच प्रजासत्ताक दिन होता ठीक आहे मी म्हटलं भारत माता की जय वंदे माता छत्रपती शिवाजी महाराज की जय तीन गुण असल्या बाबासाहेबांचं समजा नाव राहून गेलं राहून गेलं त्याबद्दल मी तात्काळ दिलगिरी व्यक्त केली म्हटलं नाही त्या भगिनींच्या भावना दुखावल्या असतील मी दिलगिरी व्यक्त करतो पण मी खरंच सामाजिक समरसता झोपणारा माणूस आहे बाबासाहेबांचा अनुयायीसुद्धा म्हणजे कार्थी मी आहे त्यांच्या विचार जोपासणारा आहे मला वाटतं यावर विषय थांबायला पाहिजे होता पण अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल करा असं आपल्याला नाही म्हणत आहेत उलट त्यामुळे तुम्ही समाजामध्ये असं काही एक विषय पसरू नका माझं असं म्हणणं आहे मी तुम्ही कोणालाही विचारा जळगाव जिल्ह्यामध्ये भुसावला मी किती कोटी रुपये दिले विचारा कोणी देत नव्हतं आतापर्यंत मी किती कोटी रुपये दिले स्मारकासाठी बाबासाहेबांच्या हे आपण तपास करून घ्या जिल्ह्यात विचारा माझ्या ज्या गोष्टीचा लवलेसुद्धा आमच्या मनामध्ये येऊ शकत नाही मला याचं वाईट वाटतंय आहे या गोष्टीचं वाईट वाटतं आहे की माझ्या एवढा सगळ्या या गोष्टी जोपासणारा माणूस मी म्हणजे मी पुरं सगळे कोणाला कमी लेखत नाही पण महाराष्ट्रामध्ये नसेल असं असताना माझ्यावर अशा पद्धतीने दे बोलावं याचं मला वाईट वाटतं आहे ठीक ठीक आता मला माहीत नाही त्या आमच्या भगिनी कोण आहेत काय आहेत पण मी दिलगिरी व्यक्त केली की बाबा अनावधाने झालं असेल माझ्या मनामध्ये तसा हेतू नाही आणि तुम्ही जळगाव जिल्ह्यात विचारा या सगळ्या गोष्टींबद्दल माझ्या काय भावना असतात सगळे उत्सव मी कशापर्यंत साजरे करतो सगळे वीग तुम्ही विचारा बाबासाहेबांच्या जयंतीच्या दिवशी सगळं गाव जेवण देणारा माणूस मी आहे आणि त्यांच्याबरोबर बसून मी जेवतो स्वतः वाड्यामध्ये जेवण देऊन हे पण विचारा लोकांना मी नाही म्हणत असेल तर कोणी म्हणजे कोणा सत्यता काय लगेच आहे तुम्ही सगळ्यांना दाखवतायत महाराष्ट्रामध्ये मग एवढं असताना सुद्धा अशा पद्धतीने माझ्याबद्दल काहीतरी लोकांची मनं कलुषित करायची किंवा असं बोललं जावं मला याच्या खूप वेदना होत आहेत खूप वेदना होत आहेत मला या गोष्टीच्या ठिकाणी राजकारण करायचं असेल तर मला माहित नाही पण तुम्हीच माझ्या चाळीस वर्षापासून बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीमधल्या भारतरत्न आहेत आमच्यासाठी ते आ आदरणीय आहेत पूजनीय आहेत मला तुम्हीच दाखवा ना चाळीस वर्ष झालं माझं एक वर्ष चुकलं का की अंगामध्ये या अशा निळ्या कलरचं शर्ट मी घातलं नाही मी काही नुसतं असं हार घातल्या चाललं गेलो असं नाही आहे शेवटपर्यंत एवढ्या उन्हामध्ये सेहेचाळीस पंचाळीस टेम्परेचरमध्ये मी मिरवणुकीत फिरणारा माणूस आहे माझ्या कार्यकर्त्यांनी आवडून सांगतो की एकाने घरी राहायचं नाही सगळ्यांनी त्या ठिकाणी हजर राहावं मग अण्णासाहेब साठे असतील बाबासाहेब मीच ज्यांच्या यांच्या साजऱ्या करतो म्हणजे सगळ्यात मोठा पुढाकार माझा असतो सगळ्या मोठी मदत माझी असते सगळी त्यांना विचारा तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना आमच्या मतदारसंघामध्ये म्हणजे नाशिकला तुम्ही बघा आता आमच्याकडे ॲडव्होकेट बडोले आहेत श्याम बडोदे कार्यकर्ता चांगला आहे आम्ही त्याला इतकी कॉम्पिटिशन होती की गटनेता कुणाला करायचं सांगितलं आम्ही मी मुख्यमंत्री मोहांची परवानगी घेतली अध्यक्षांची आमच्या परवानगी घेतली रवींद्र चव्हाणांची आम्ही त्यांना केलं बडोदेंना चांगले चांगले लोक मागत होते सिनियर लोकं मागत होते पण म्हटलं नाही बडोदे प्रामाणिक कार्यकर्ते आहेत निष्ठावान आहेत त्यांना दिलं पाहिजे आम्ही दिलं जळगावमध्ये सुद्धा तुम्ही विचारा सगळे नगरसेवक या कॅटेगरीमधले आमच्याच निवडून येतात जांभडेरला तर मला आठवत नाही पस्तेचाळीस वर्षावर दुसरा कोणी माणूस निवडून आला बा बी जे पी शिवाय सगळे कमळावर निवडून येतात जिल्हा परिषदला येतात पंचायत समितीला येतात नगरपालिकेमध्ये सगळ्याचे सगळे शंभर टक्के आमचे निवडून येतात मग हा विषय कसा काय येऊ शकतो मला वाटतं उगंच लोकांच्या मना मनामध्ये काही दुसरा संशय असा आपण करू नका